आत्या.
तो प्रसंग आठवतोय बरोबर. 1:30 वाजता मी कॉल केला, कुठपर्यंत गेलं म्हणलं, का फोन केला म्हणलं, कुठपर्यंत गेलं? ते म्हणलं मी चंदन सावरगावपर्यंत आलोय, 15च मिनिटात गावात पोहोचतो. आणि 15 मिनिटं आयुष्यात आलंच नाही ते 15 मिनिटं.
अश्विन ताई, ताई, अश्विन ताई.
मला लगेच केला तिनं. बरं मग. पोलीस लई चौकशी करते. पोलीस कुठं मेलेली माणसं उकरून काढते. आमचं कुणी कसं काहीच करत नाही. आम्हाला कसं कुणी धारा धारात नाही. लेकरं घेऊन सून घेऊन रडते रडते बसते, रडते रडते बसते. बोलावं तर नको बाई, बोललेलं तरी कुठं बरं वाटतंय. थांब बाई अश्विनी, बस बाई अश्विनी. मी सुद्धा फोन केला नाही. हिचा फोन आल्यावर मी सुद्धा फोन केला नाही. 4:30 वाजता फोन केला. शनिवारी वाट लावलं, कधी येतो म्हणलं राजा. म्हणलं आई मी उद्या काय येत नाही, परवा दिवशी येतो.
आत्या का बसा.
तर द्या. एक लेकरू वन म्हणून तो दुसरं नरड तोडूस तर बोलत, सून घेऊन बसले, लेकरं इकडं तिकडं पाठवले. अहो मी करायचंय काय? हा, SID बरोबर म्हणते, CID बरोबर म्हणते, पण मग होत का नाही आपल्याला? आम्हाला का वेळ लागू दिली नाही, तुम्हाला का लागती वेळ? का आम्हालाच तुम्हाला काहीतरी करायचंय? सरकारला आता हेच ठरविलं दिसतं काहीतरी.
आत्या.
अरे दमच निघा आता तर कसं काय करायचं? खाडीदास दे म्हणा, दमच निघा ना, म्हणलं आई दम तरी धरतो. आता दमच निघा मला, काय करावं अमोल, काय करावं रे? कुठल्या तर देशात ठेवलेत, कुठं तर ठेवलेत, ह्याचं काही बघावं लागेल ना सरकारने. एकच राज्य सरकारने काय विचार करावा लागेल की इथं धनू सोबत एक सोबत कुणीतरी पाहिजे आणि आम्हाला पण सोबत कुणीतरी पाहिजे, संरक्षणच पाहिजे. विचारच नाही, आम्हाला झोपच येत नाही रात्रभर, तर आम्ही काय करायचं? धनू माझा गेला तर मला परवा दिवशी आम्ही रात्रभर जागे होतो. म्हणून म्हणलं सोबत संरक्षणच पाहिजे आणि आम्हालाही पाहिजे. झालं एकटं लेकरू एकीकडे गेलं, मग आम्ही दोघीच असतो, आम्हाला कसा दम निघतो बरं रात्रभर? लेकराला माणूस काहीतरी थोडं तितकं बोलन तर आता लेकरं बी नाही तर. सगळे आमच्या सगळ्या कुटुंबाचा विचार करा म्हणाव. आणि कोण फडणीस साहेब असन, कोण असन साहेब, बोला मला.
ताईला नाही, ताईला ताई बोला.
अहो आता दमच निघाला ना, दम तरी किती काढायचा, दमच धरणा ना.
ते म्हणजे नंतर मग आम्हाला सगळ्यालाच मारून टाकलं, कुटुंबाला सगळ्या. ते नाही सापडत मारायला, त्यांना नाही फाशी द्यायची तर आम्हालाच मारून ते तर जगली.
वर्ष झाले ना बोलतोच, कधीतरी कधी देणार आहेत ते उत्तर? ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते प्रत्येकाला त्यावेळेसच जाणवतंय खरं काय दुःख आहे. आज आमच्यावर वेळ आहे म्हणूनच आम्हाला जाणवतंय ना ते. एक वर्ष होऊन गेलं तरी पण काहीच करत नाहीत म्हणल्यावर काय निर्णय देणार आहेत ते, कधी देणार आहेत? त्यांना कळकळीची विनंती करतो आम्ही, लवकरात लवकर न्याय द्या आम्हाला, न्याय द्या. ते तर शांतच आहेत, उगा दादा सोबत आहेत आमच्या म्हणून एवढं तरी आम्हाला वाटतंय आमचा लढा चाललाय, नाही तर त्यांनी पाठीमागच काहीतरी केलं असतं याचं. दादा नसते तर आमचं केव्हाच त्यांनी झाकून ठेवलं असतं, सगळ्यासारखंच करून ठेवलं असतं. सगळी जनता सोबत आहे म्हणून त्यांना तेवढं तरी कधीतरी असं वाटतं एका एका दिवशी भेटतंय काय की नाही. लेकरं दिवस रात माझे शिकतेत, पण एक पण दिवस त्यांचा असा नाही की त्यांना असं वाटत नाही काही, सारखं फोन करतात लेकरं. माझ्या मुलाला तर राहत नाही तिकडं, अक्षरशः रडतोय तो, मला करमत नाही, मला इथं म्हणून घेऊन जा. पण देवाने एक वेळ आणले, एक दिवस माझं लेकरू एक दिवस कुठं सोडून राहिलं नाहीत, पण आज त्यांना प्रत्येक वेळेस बाहेर जायची वेळ आली. संरक्षण मागून फक्त संरक्षण जिल्ह्याला, जिल्ह्यात काय गरज आहे, बाहेर त्यांना कितीदा म्हणलं बाहेर बाहेर द्या, जिल्ह्याच्या बाहेर पाहिजे खरं संरक्षण. जिल्ह्यात तर आसपास ते तर गावात आमच्या सगळे ओळखीचेच आहेत ना, बाहेरच पाहिजे संरक्षण. नुसतं देतो, किती दिवस झाले ती देतो म्हणते, आणखीन काहीच नाही. गोरगरिबाच्या त्यांच्यासाठी म्हणलं की ह्यांना वेळ लागतो निर्णय घ्यायला, आणि त्यांच्यासाठी म्हणलं की एका तासात त्यांचे निर्णय घेतले जाते.
तुम्ही.